नमस्कार मंडळी, पाऊस कसला लागला आहे ना, 8-10 दिवस झाले सलग पाऊस चालू आहे आणि तो पण सगळीकडे. मुंबईची तर तुंबई झाली आहे. आमच्याकडे तर सगळीकडून पाऊस भरलेला आहे, पूर्ण पाणी भरलं आहे, रस्ते दोन्ही बाजूचे बंद झालेत. ना आमच्याकडे कुणी येऊ शकत ना कुणी बाहेर जाऊ शकणार, म्हणजे कामालासुद्धा कुणी जाऊ शकत नाही आणि मुलांच्या शाळा तर बंदच, अशी अवस्था झाली आहे. आणि आज तर मुलांचे 2-3 दिवसांपासून कॉलेज पण बंद आहेत आणि शाळासुद्धा बंद आहेत. तर आता प्रथमेश बाहेर ओटा धुतोय, ओटा पण धुवून होईल, झाडांना पाणी पण देतोय आणि त्याचं भिजून स्वतःचं पण होईल. आणि प्रथमेश बाहेर आहे तर ही पिल्लू काय घरात येणार नाही, कारण की घरातलं कुणी एक जरी मेंबर बाहेर असेल ना तर ती घरात येणारच नाही. मग तर तिची पण मजा चालू आहे. खरं तर तिला पावसात भिजायला आवडत नाही, म्हणजे पाऊस असेल ना लगेच पळून येते आतमध्ये. पिल्लू, अरे प्रथमेश पहिलं हे साफ करायला पाहिजे की नाही? हा
इथे इथे पाय माझा घासला काल म्हणून.
नको ते, नको ती कामात. तरी मी म्हटलं कामाचं काम कसं काय करायला लागला हा. हा झाडांना पाणी टाकून घे.
पोचलं का झाडांना पाणी?
अरे प्रथमेश झाडांना पाणी नाही लागत. पाऊस काय आडवा तिडवा पडतोय का? आणि इथे बघ, इथे ओट्यावरती पाणी टाकून घे, साफसफाई करून घे व्यवस्थित. आणि आम्ही पण घराची साफसफाई करायला घेतली आहे, कारण decoration करायचं आहे ना गणपतीचं, तर आज सुरुवात करायची आहे. तर प्रणव प्रणय पण येणार आहेत. तर प्रथमेश, पूर्वा नेहमी ओटा वगैरे साफ करते, पण आज प्रथमेश करतोय न सांगता. फुल इथे आहे, फक्त 5च फुलं आहेत, 2 फुलं पडले तिथे खाली. एवढीच फुलं आहेत, बाहेर आहेत सगळी फुलं बाकीची. आज आहे आमचा उपवास, मग त्याच्यासाठी मी आता बटाटे उकडायला ठेवते. साबुदाणे काल भिजायला टाकलेत आणि जरा जास्तच केले, कारण की उपवास असेल तर साबुदाण्यासाठी सगळ्यांचाच उपवास असतो ना, तसा आमच्या घरात पण सगळ्यांचाच उपवास आहे, सगळ्यांचाच उपवास. आणि त्यातून प्रणव आणि प्रणय पण येणार आहेत, म्हणून जरा जास्त साबुदाणे करते. आणि ते दोघे ना आज कॉलेजला सुट्टी आहे ना, तर म्हटले की चला आज ना आपण लवकर येतो, आम्ही सकाळी सकाळी 8-9 वाजता येतो आणि आपण एकदम लवकर decoration करायला सुरुवात करूया, साफसफाई, त्यातून वॉलपेपर पण लावायचा आहे. मग आता सगळेजण कामं वाटून घेणार आहेत, पण ते दोघेजणं म्हटले की सकाळी 8-9 वाजता येतो, पण आता जवळजवळ 1:30 वाजत आले तरीसुद्धा अजून आलेले नाहीत. पण आता येतील, फोन आला होता त्यांचा, म्हणजे दिवसभरातून 50 फोन आलेत की आम्ही इथेच आहे, मी इथेच आहे, मी गणपती मंदिराजवळच आहे, पण अजून आलेले नाहीत. का की फक्त बघा तुम्ही, एका दिवसात आपलं काम होईल, 2 दिवसात आपलं काम होईल, असं चाललंय मुलांचं. प्रथमेशनी का रस्ता वगैरे सगळा ओटा वगैरे एकदम मस्त क्लीन केला रे पतू. अरे वा, अरे वा वा वा, काहीतरी काम केलं बाबा पूर्वा पतूनी. <laughs> काय रे, नाही रे, खरंच काम करतो रे बाबा माझा पोरगा, खरंच खूप काम करतो. फक्त याच्यासाठी मी ओरडते की ताई एवढं नाही करत म्हणून. दाखव ताईने आज तोंडाला काय लावले बघा, दाखव लांबून दाखव. <laughs>
भेटणार की तिने काम केलं म्हणून मी नाही करत.
अरे बापरे, <laughs> पिल्लूला बाहेर यायचंय. <laughs> तुला बाहेर जायचंय ग, बाळाला बाहेर जायचंय. सोनू तुला बाहेर जायचं, दादाकडे, दादाकडे जायचंय. काय करायला? पावसात तर भिजायचं नाही तिला. ऐक ना, बागेश्वरवरून आपण ओढणी वगैरे आणलेली ना मी, ते मला व्हिडिओ. अय्या बघ, मी गॅसच नाही बंद केला आणि मग मी स्लो करून ठेवला. गॅस बंदच केला नाही. बोलता बोलता प्रथमेशकडे गेली मी बघायला की नक्की काय काम करतोय, आणि गॅस स्लो करून गेली. बरं झालं जळाली नाही. असं आहे बघा माझं काम. गॅसवर काहीतरी ठेवलं विसरून गेली, असं नको व्हायला. आता हे तोपर्यंत थंड होतील बटाटे सोलेपर्यंत. आता छान छान हे बघा, प्रथमेश कामं करतोय ते दिसतोय, किचनमधून सगळं दिसतं मला.
दोघांनी पण सेम टी शर्ट घातलंय.
हा तो करले ना, लॅपटॉप में बिझी आहे.
कोलॅब केलं.
मी
अरे वा.
ट्विनिंग केली.
पण बिझी, मी पण बिझी.
ए, भिजू नको रे, मशरूम सारखी छत्री ठेव तिकडे.
छत्री
<laughs>
एवढ्या फास्ट चालवली छत्री, हे झाली पूर्ण.
अरे म्हणजे तू जेव्हा घेऊन आलास तेव्हा चांगली छत्री होती.
हे तुला सांगून देऊ तुला पटकन ठेव. इकडे ना छत्री.
प्रथमेश, पाणी लाव ना.
असं जरा.
बाई हिचं काय चाललंय, मला आधी बाहेर घ्या बस. तुम्ही लोक काहीही करा पण मला बाहेर घ्या.
पहिला धूळ निघतोय.
हे बाई यांनी काय आणलंय ते घे.
माझे कपडे खा का पिशवीत ठेवून दे आणि मोबाईल पण ठेव.
काय बोल.
ऐक ना, या लोक एवढं लवकर येण्यापेक्षा उद्याच यायचं होतं या लोकांनी.
हा बोल.
ठीक आहे ना.
एवढं लवकर येण्यापेक्षा उद्याच यायचं होतं म्हटलं.
अरे एवढं लवकर आलोय ते ते नाही तुला.
प्रणव आणि प्रणय जेव्हा घरी येणार असतील तर मग कुठून बाजारातून काय आणायचं असेल ना तर ते विचारतात की काकी काय आणायचं आहे का, मग त्यांना आणायला सांगतो, कारण की आमच्या घरापासून बाजार खूप लांब आहे ना, मग ते येताना सामान घेऊनच येतात. आता decorationसाठी सुद्धा बरंचसं साहित्य खरेदी करायचं होतं आणि काही वस्तू त्या दोघांच्या घरी होत्या, मग आता ते सुद्धा ते घेऊन आलेत. त्यातून हा लागलेला मरणाचा पाऊस आणि एकासुद्धा मुलाकडे रेनकोट नाही आहे. बटाटा पाहिजे तिला, बटाटा पाहिजे बाळा तुला.
असं बटाटा खाते ना, तुझा फेवरेट आहे.
हां, पण तिला तुकडे करून द्यायला लागतात.
गरम आहे हो पप्पा, एवढं गरम कशा दिलं हो हिला?
तिला पाहिजे तर मी काय.
ही तर लाडू झाली आहे, लाडू.
कधीची भांडती ती, तिला पाहिजे बटाटा म्हणून. तिला पण नको का मग भांडायला.
आणि ती पण मायेचीच भांडते, कोणाशी नाही.
आणि ना
काय ते तुला?
आणि मी ना तुम्हाला नेहमीच प्रॉमिस करते की मी आता इथून पुढे ब्लॉग रोज करायचा प्रयत्न करेल, पण ना काही ना काहीतरी अडचण येते. आता यावेळी काय झालं ते मला ना सारखं सारखं कारणं सांगायला आवडत नाही, पण होतं असं, म्हणून मला तसं करावं लागतं आहे, म्हणजे ब्रेक घ्यावा लागला. आता त्यातून मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा करायची बंद केली. का माहिती आहे का, माझा ना स्टँड जो आपण मोबाईलमध्ये म्हणजे मोबाईल अडकवतो ना ज्या स्टँडमध्ये व्हिडिओ करण्यासाठी, तर तो स्टँड माझा बऱ्याच दिवसांपासून तुटला होता. मी खूप ॲडजस्ट करून करून तो वापरत होते, पण नंतर शेवटी तो तुटलाच. तो असा मी की तो मी वापरूच शकत नव्हते असा तो तुटला. मग शेवटी तो मागवला आणि तो ना येतच नव्हता, कारण की पाणी भरलं आहे सगळीकडे, भरपूर मरणाचा पाऊस लागला आहे, तर सारखं ना ते रिटर्न जात होतं प्रोडक्ट. आता मी ते तुम्हाला दाखवणार आहे मी कसा तो स्टँड आता नवीन आणला आहे तो, पण आता तो या व्हिडिओमध्ये जर दाखवला ना तर मग व्हिडिओ मोठी होऊन जाईल. त्यातून गंमत काय झाली माहिती आहे, नवीन स्टँड मागवला तो इतक्या दिवसानंतर आला आणि जुना जो स्टँड होता ना तो चांगला झाला. तो कसा हे सगळं मी तुम्हाला ना उद्याच्या व्हिडिओत ना नक्की म्हणजे नक्की शेअर करेन. आता उभी पण करू.
काकी मस्त सुगंध येतोय हो.
अरे वा, चांगला सुगंध येतोय.
खूप मस्त.
Thank you. उरलेली पण चटणी टाकून घेते.
अजून किती बाकी करायचं?
बस आता झाकून ठेवते पण 10-15 मिनिटं. दाखव.
जाऊया. पिल्लू
पिल्लू काय प्रॉब्लेम आहे पिल्लूचा? काय झालं पिल्लूला?
हे घेऊन खाऊन घे, बघ इथे हे घे.
बस आता 10 मिनिटं ठेवते. साबुदाणे करायचे म्हटले ना, साबुदाणे जेव्हापासून भिजायला घातले की तेव्हापासूनच मुलांच्या पोटात कावळे ओरडायला लागतात. आई कधी बनवणार आहेस, कधी बनवणार आहेस, कधी बनवणार आहेस. एकदाचे झाले साबुदाणे. आणि मुलांना तर जाम कडकडून भूक लागलेली अशीच, मग त्यातून ती साबुदाण्याची भूक लागलेली. मग आता तर मुलांनी साबुदाणे वगैरे खाल्ले. आणि आज आहे ना म्हणजे बऱ्याच दिवसांपासून मी वॉलपेपर पण आणून ठेवला होता, तो पण तुमच्याबरोबर मी व्हिडिओ शेअर करेल. म्हणजे वॉलपेपर कितीला, किती स्क्वेअर फूट, म्हणजे कसा खरेदी करायचा वगैरे सगळं सांगेन, कारण बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो ना म्हणून. तर आता मुलांचं झालं फराळ करून, तर आता प्रथमेश वॉलपेपर लावतोय, तर त्याने ते काम वाटून घेतलं आहे. आणि प्रणव आणि प्रणय decorationचं काम आहे ते पूर्वा आणि हे चौघं मिळून करतील. ती प्रथमेश पूर्वाची <laughs>
हे सेल्फी पॉइंट आहे.
सेल्फी पॉइंट खरं आहे बघ, मी म्हणून मी बोलत होती की हे आणा त्याने, म्हणजे आपल्याला सुचेल तरी की आपल्याला काय करायचं नक्की.
अरे गेल्या वेळेला आपण लय खर्च केला होता म्हणजे.
मग हो, first time investment, one time investment.
काय?
पण तेच ना झालं पैसा वसूल.
हा खरंच वन टाइम इन्व्हेस्टमेंट होती खरंच. पप्पा जर हा प्लायवूड पकडा.
हा, तो पकडला जरा.
एवढं होता.
तरी पण.
अरे, तुम्ही असं हलवत हलवत आणला ना.
हे बघ, किती मस्त आहे हे सुद्धा. पण आपल्याला तेच नाही ठेवायचं आहे ना.
काय? मागच्या वेळेस decoration. Fridge पण एवढं टिकत नाही, हे टिकलं.
हा?
<laughs> तर म्हणताय फ्रीजसुद्धा एवढं टिकत नाही.
एवढा झाड गणपती आहे का?
लुलू उठ.
हां, असेल, पण ते बघा ना की आपल्याला किती पाहिजे.
लुलू, एक मिनिट.
आणि माप घेतलंय सगळं.
हे लिलीला परत पिल्लं होणार आहेत, त्याच्यासाठी परत चाललंय, तिच्यासाठी तिच्यासाठी बंगला बनतोय.
बंगला. दिल्लीचा बंगला.
<laughs> म्हणून भरपूर मोठं झालं रे तिच्यासाठी.
10 बाय 10 बाय 10चा. नाही, 10 BHK.
4 BHK, 4 BHK काय बघ. ती पण आपलं शोधते, आपलं कुठल्या बॉक्समध्ये मी मावेल.
रो हाऊस.
हा बस, तिथं ते धडपडच चालू आहे.
ती पण कधीपासून धडपड चालली आहे तिची.
बस झालं ना पप्पा?
हा.
कुठे गेली ती?
ए बरं, हे झालं.
आणि ना आपण हा वाला बॉक्स असा ठेवूया, असा.
लिली.
असा.
ती पण चालली आहे बॉक्समध्ये.
असा नाही, हे ते एक कोणतरी कापावं लागेल आणि हे जे आहे ना, हे असं आतमध्ये टाका आणि हे एवढं मोडून टाका, म्हणजे मोडून म्हणजे.
तर ह्यावेळी तरी बाहेर पिल्लं नाही देणार.
ये लिली.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ना सॉफ्ट चादर ठेव, म्हणजे तिला त्याच्यात चांगलं वाटेल.
माऊ माऊ.
अरे, मी एवढं चांगले केलं आणि तू.
नाही, होईल ते.
तर पिल्लू तिला, पिल्लू जाऊन बसेल पिल्लू त्याच्यामध्ये.
हा.
पिल्लू पण जाऊन बसेल पूर्वा.
बसते. बाई,
ते कट करावं लागेल.
अय्यो.
पिल्लू गेली, ती स्वतः बसली तर काय नाही होणार. तू ठेवू नको, नाही तर फटडीशी तुटून जाईल ते.
थांब बघू.
आता ते ते
बघाय, मला वाटलंच तू आता तेच करणार.
थांब ना
ते पण कर.
पूर्व थांब ग.
पप्पा, एक मिनिट. एकच मिनिट काढा, एकच मिनिट. हा, बस बस पिल्लू.
बस पिल्लू बस, बस पिल्लू बस.
बरोबर.
बस.
अगं बस ना.
या वास घेऊनच ती पहिलं बघणार.
<laughs>
हा, बसली बाबा.
अरे, फोन नाही उचलत यार.
चला निघा.
झालं बाळा, झालं, उठा, या या.
चल ये बाहेर हो.
चल ये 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 पटकन ये.
ये बाहेर.
ये ते आता ती काय उठते.
ये बाळा, चल
उठ.
चला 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 चला, उठा.
चल, ये बाहेर ये.
उठ बाहेर हो.
उठा उठा. बसायला का बोलले?
<laughs>
माझे कुचलू ग, माझे बबडू.
अरे, पूर्ण टकलं झालंय तिकडे.
हा.
दाखव पूर्वा, पिल्लूला कसं स्किन इन्फेक्शन झालंय, दाखव दाखव.
हा, एवढं बस तिला ए.
पूर्वा.
एवढा दरवाजा बस.
पिल्लूला. हां हां हां, तसं करा, बरोबर आहे.
हा हा.
बरोबर.
हां, म्हणजे ती जाईल आणि ना सारखं सारखं पिल्लं काढणार नाही ती.
हे बघ, ते याच्यावर ठेव.
लाव पूर्वा.
टेक.
टेप लाव.
इतकी मेहनत करून मुलांनी सगळं सामान दुकानातून आणलं. म्हणजे माझं दुकान बाजूलाच दुकान आहे आपलं, तर ते म्हणजे असंच फक्त शटर लावून ठेवलं आहे. तर त्याच्यातून सगळं सामान आणलं, परत इथे लावून बघितलं की कसं आपल्याला हवं आहे. त्यानंतर पूर्वाने झाडू मारण्यासाठी परत ते सामान दुकानात नेऊन ठेवलं. म्हणजे आता सारखं सारखं तेच तेच करत राहायचं, म्हणजे तिला झाडू मारताना ना मध्ये मध्ये पसारा नको म्हणून त्यासाठी ती तशी करते. तर आता एवढं सगळं काम झालं आहे आणि काय करायचं काय नाही हे सगळं नक्की झालेलं आहे आमचं. तर आता सगळं झालं आहे. तर आता चहा कर, म्हणजे चहा प्यायचा होतो म्हणून सगळ्यात महत्त्वाचं तिने झाडू मारून घेतला. प्रथमेश आता फोन साईडला ठेवा.
हा ठीक आहे.
अरे ठेवू ना ते बाजूला.
हा ठेवतोय.
अरे ती व्हिडिओ शूटिंग करते म्हणून बाजूला ठेव.
व्हिडिओ काढते रे.
मी मोबाईल नाही बघत ना.
चला यार.
चला सगळं आता घरातले.
एवढी इम्पॉर्टंट मॅच आहे माझी.
अरे कसली माझी रिअल मॅड्रिड सोबत मॅच मी ती सोडून,
जसं काय वर्ल्ड कपच वर्ल्ड कपच जिंकणार आहे.
जसं त्याला पैसेच भेटणार आहेत.
कशाचे रे?
ते फुटबॉल मॅच खेळतोय, बोलतो माझी इम्पॉर्टंट मॅच आहे.
अरे खारी घे ना पूर्वा, ते खारीचं पाकिट घे ना.
हे माझ्याकडे
आणि दूध पण नाही.
दूध ज्या तुला मी तुला काय सांगितलं, मी टाकल्यानंतर सुद्धा तुला पाहिजे असणार, मग त्यापेक्षा जा.
अगं पण दूध तू एकदम अर्धा कप देते, ऍटलीस्ट थोडंसं वाढून दूध टाकून दे ना एक्स्ट्रा.
मग मला माहिती आहे ना तू परत जाणार परत घेणार, त्यापेक्षा तूच घे.
ए यार, 22 वर्ष 21 वर्ष झाले या घरात राहिलं, पण कोणा समजलं नाही की मला काय पाहिजे. दे ना दूध दे ना बाबा आता आणून.
तर आता तुम्हाला दिसत असेल मुलं प्रत्येक वेळी नवीन नवीन वेगवेगळे कपडे घातलेले असतात त्यांनी, कारण की ते सामान आणायला जेव्हा बाहेर जातात ना मग ते भिजतात, मग भिजले की परत आल्यानंतर वेगळे कपडे घालतात. तर आणि त्यातून हा 2-3 दिवसांपूर्वीचा असा म्हणजे मिक्स असा करून मी व्हिडिओ केलेला आहे, कारण की इतके दिवस मी व्हिडिओ केला नव्हता ना, तर ते जर शूट करून ठेवलं होतं, तर मी आता ते सगळं त्याच्यामध्ये ॲड केलं आहे.
आज होता.
अरे हाच होता ताई, मध्ये होता आणि कुठली तरी ना एक छोटीशी लाकूड होती, ती मध्ये कुठेतरी फसवलेली, टाईट बसेल म्हणून.
त्याच्या मागे काहीतरी ठेवावं लागणार आहे. हा पण मध्यभागी हे होतं एवढं नक्की, ते मध्येच.
कुठल्या तरी काकांनी एक काठी घेतलेली, ती फसवलेली इथे है
मग याच्या खालती पण होतं का?
हे
ना.
हे खालती होतं का
हे असंच
हा नाही,
एवढं?
होतं.
हा वाला बरोबर आहे.
हे असं
हा.
खाली घेते पूर्ण.
आता ते लाकूड लाव. ते होतं नाही त्या लाकूड कुठे?
मागे आहे तुमच्या.
त्याच्या खाली आहे.
नाही अरे ते बघ ना, जिथे ते बॉम्ब ते हे लावलं होतं ना, ते पाईप, तेच त्याच जागेवर लावून टाक, म्हणजे मध्ये आपल्याला तेवढी स्पेस मिळेल ना.
हा हा.
ह्याच्यावर नको तर करू हं, पूर्वा.
झाडून घ्यावं लागेल पूर्वा,
खिळे आहे ना पुरवायला.
झाडू मार पूर्वा पहिला.
ऐकलंस का? झाडून घे, हात लावू नको तू.
झाडू मार पहिला.
अहो झाडू मारायची काही गरज नाही, आपण मारला तिथे झाडू.
अगं हाताला तुझ्या लागेल ते पूर्वा खिळे,
बघ माहिती मला आई कुठे कुठे खेळते.
पण तू झाडूनच आधी घेतलंस तर स्वच्छ होईल.
झाडून घेतलेलं आहे.
अगं ते पाणी लावले ते फुगून जाईल, काही फायदा नाही होणार.
पाणी लावल्यानंतर खराब पण होणार ते पूर्वा.
काय पाहिजे तुला?
काय?
काय रे, काय बोललास तू त्याला प्रथमेश?
अरे तिकडे ठेव.
कोणाला?
तिकडे पकड ना यार, जा ना.
पकड.
एक एकच मारणार का?
पहिला एक लाव तरी.
एक लावला तरी तो वन साइडच होईल.
बस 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 बस.
हा, एवढा एवढा.
बस. आतमध्ये जाणार ते एवढं.
काका, पण ते गणपतीच्या मागून जायला ते बरोबर नाही वाटणार.
हा पप्पा, हे जास्त नाही चांगलं, हे छोटस दिसणार.
हा, मग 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 तेवढी मोठी डिझाईन नाहीये.
भेटेल ना आपल्याला.
नाही भेटत.
हे बघ.
अहो दोन घ्यायचे आणि मधून कट करून त्याला हे करायचं, त्याला
असं पण करू शकतो पप्पा.
तुझ्या पाय, तुझ्या पाय पण दोन डिझाईन किती बेकार दिसेल ते माहिती
मॅच करायचं. काय हा चांगलं दिसतं, सेम टू सेम तसंच कट करायचं.
अहो दोन डिझाईन तसं नाही करायचं. मग जसं मागच्या वेळेस केलेलं ते एल बनवलेला, सॉरी हे बनवलेलं आपण, आणि मग ते कट करायची, जी मेन मेन डिझाईन आहे त्याला जॉईन करून आणि
काय?
वा, काय होतो, जी डिझाईन आहे ना ती एकच लाव, भले तू ती जी करणार आहे ना ती तिला
त्याच्या पाठी चिपकवलं.
हे हा.
डिझाईन कर, ते चांगलं वाटेल.
एक मिनिट, एक मिनिट. ही डिझाईन आहे एकोणीस, तुम्ही एवढं बोलताय, एवढीशी असेल, ठीक आहे. हा ते.
अरे एवढीशी म्हणजे काय, आपण वरती लावणार आहे, मूर्ती येणार आहे, मूर्तीच्या मागे कुठे, मूर्तीच्या मागे तुला थोडं एवढं दिसलं पाहिजे.
जेवढी मूर्ती वर येणार ना तेवढ्या याच्यावर ते.
चला तर मग आजच्या व्लॉगमध्ये इतकंच. परत मुलांची कामं, आमची सगळ्यांची कामं रात्री 12-1 वाजेपर्यंत चालूच राहणार आहेत आणि मी तुमच्याबरोबर सगळ्या व्हिडिओ शेअर करेन. परत तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग बाय, परत भेटू उद्या. मी परत उद्यापासून नक्कीच मी प्रयत्न करणार आहे डेली व्लॉग टाकण्याचा. चला तर मग.